Welcome back to new vlog मित्रांनो. आज अ, वाजले ते सकाळचे साडेनऊ. सकाळी साडेसात वाजता काढायचा विचार केला होता, पण रात्रीचा उशीर झाला. घरात थोडंसं काम होतं, त्यामुळं आम्हाला मला उशीर झाला. मग उठलो, रेडी झालोय आता आणि अजूनही काम, घरातलं काम चालूच आहे. तर अ, तुम्हाला दाखवतो, चला. तर आज आज काहीतरी महत्व करायचं आहे. हा टिफिन आत्ता जस्ट रेडी झाली आपली. हा आता माझा मोबाईल. किटो काय करायला? क्रियांश, क्रियांश इकडं बघ. अभि ब्लॉग चालू आहे इथं. ब्लॉग हाय कर.
हाय.
तो शूज घालायला लागला. तर आजचा नाश्ता मित्रांनो, मला नाश्ता देण्यात आलेला आहे. हे ऍपल, दूध, पाणी तर आहेच. आणि हे माहितीये का मित्रांनो, हे आहे खजूर. आ, या खजूरमध्ये काय करायचं असतं माहितीये का मित्रांनो? खजूरमधून मधून कट करायचा, त्यामध्ये अद्रक, लवंग, लसूण हे कुटून त्या टाका आणि त्यावरती मध असतो ना आपला, हनी, ते वर टाकून पूर्ण रात्रभर ते ठेवायचं, कारण त्याच्याने ताकद खूप येतो, मस्त ताकद येत असतो. ते मी रोज एक खातो, तर रोज एक खातो, बघू शकता. ते खाऊनच बाकीचं सगळं नाश्ता करून घेत असतो. आणि आणि आज काय महत्वाचं करायचं माहितीये का आपल्याला? जे आपले छोटे मोठे इंस्टाला मला जे फॉलोअर्स आहेत, जे फॅन्स आहेत, डेली कोण ना कोण मला भेटत असतो. तर आज मला काल येतानाच विचारलं की आजचा ब्लॉग मध्ये आपण काहीतरी इंटरेस्टेड करण्यासाठी काय करायचं माहितीये का? बघणार आज किती जण मला आज माझे फॉलोअर्स भेटेल आणि त्यांच्याशी तुम्हाला ओळख करून देतो. ठीक आहे, आपल्या ब्लॉग मध्ये त्यांचं बघ घेऊयात आणि त्यांना आपले व्हिडिओ कसे लागतात, इंस्टाग्रामचे कसे वाटतात ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. आजचं पूर्ण दिवसामधला आजचा ब्लॉग मध्ये हेच असणार आहे. ठीक आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. काय झालं, बसेना ना बाहेर जाताना असतं कधी कुठेही काही घालायचं. होय क्रियांश? हो, मग त्याला ते अजून काढावं लागतं. हे हे काढायचं असं. हा, तर चला मी नाश्ता करून घेतो. सगळं रेडी आहे, निघूयात आपण. आणि आपल्याला काय आज माहिती आहे ना काय?
तर मित्रांनो, पहिलीच ट्रिप आपल्याला फुरसुंगी स्टेशनचं पडलंय. तर फुरसुंगीचं ते गेट आहे ना, त्या ठिकाणी जायचं होतं, पण त्यांचा ऍड्रेस चुकला. पूर्ण असा एवढा का रानात आलेला ना मी की तुम्हाला काय सांगू, हे कधी चालू नाही तर या साईडला मी पूर्ण सगळं रान आहे, पूर्ण सगळं शेती बघू शकता बघा, कॅनल काय सगळ्या या ठिकाणी आलोय मी. रस्ता तर एवढा बेकार म्हणजे रस्ताच नाही आहे. त्याला काय म्हणतात माहितीये का, गावातून चाललेलं आहे कसं आपण पायी जातो, पायी वाट असल्यासारखं असलेलं आहे, तशात येऊन फसलोय. आत्ता बघा, आत्ता बाहेर आलोय, आत्ता रस्ता लागला मला. तर आपण मीटरनच चाललोय. आता तो बोललो त्यांना, तर ते बोललं ठीक आहे चुकलं आणि या साईडला या तुम्ही, तिथं उभारलेत माणसं वगैरे, ते सगळं तिकडे उभारलं. ते मला ठीक आहे चला तिकडे जातो म्हटलं. आता इकडे कॅनल बघा, इकडे सगळं पाणी आहे व्यवस्थित, पाणी पण कॅनलला आहे. आणि अशी रस्त्यातून आलोय मी पूर्ण, बघू शकता आहे का आता हे असं कसं गाड्या चालवायच्या असे जातून मला माहितच नाही एवढा आत आहे म्हणून, नाहीतर मी हे ट्रिप घेतलंच नसता. एवढं कोणी आत एवढं झंझट करायचं नाही का. तर मग काका आपल्या सोबत इथं आत होते, म्हणलं ते गावात फुरसुंगीच्या गावात सोडा बाबा म्हणलं, तर यांना पण घेऊन येत चाललोय. तर मित्रांनो डायरेक्ट आता दुसरी ट्रिप घेऊन आलो डायरेक्ट रावेतला. <laughs> डायरेक्ट रावेतनं ते मीटरनं, ठीक आहे. आणि आपल्याला तुम्हाला बोललो होतं एक दोन तीन जण तर का होईना आपल्याला दिवसात दोन जण काय होईना आपले फॉलोअर्स आपल्याला भेटतात Instagram वरचे, ते भेटले होते. पण मी जे रावेतचं जो बुकिंग आपल्याला बसलो होतं त्याच्या नादात आणि त्यांना घेण्याचा पिकअप करण्याच्या नादात आणि मीटर घालण्याच्या नादात आणि निघून लगेच तिथून निघून यायचं हे माझ्या नादात असल्यामुळे त्यांना फक्त हँडशेक केला, निघालो. व्हिडिओ नाही बनवलो मी त्यांच्यासोबत. आशा करतो अजूनही भेटेल मला असं वाटतं. आता इकडं आहे म्हणलं तर इकडे पिंपरी चिंचवडमध्ये पण आपल्याला खूप जण ओळखतात, आपले खूप जण फॉलोअर्स आहेत, तरी बघतो मी त्यांचं काय इथे कोणतरी भेटत असेल तर त्यांचं तरी का होईना नाही घेणं. पण आपला आजच्या ब्लॉग मध्ये आपला तुम्हाला शब्द दिलो तर शब्द पाळणारच, तुम्हाला एक नाही एक फॉलोअर्स का होईना आपला दाखवतोच दाखवतो, ठीक आहे. तर आता आलोय तर थोडस दोन कंटिन्यू मारलो इकडं, ते फुरसुंगीचं स्टेशनचा असं झाला, आता इथं आलो एवढं लांब कंटिन्यू. तर आता थोडस मस्त चाय पितो, थोडस तर्री येते नाही का. तर आपण बघूया कोण भेटतं का, भेटतं भेटणार शंभर टक्के, ठीक आहे.
A few moments later.
तर मित्रांनो आता सध्या मी आलोय स्वारगेटला. तर स्वारगेटला आल्यानंतर तुम्हाला बोललो तसं आपले आहे ते थोडेसे Instagram वरती फॉलोअर्स आहेत, त्यातले आपले भाऊ भेटलेले आहेत. कसं वाटतं तुम्हाला आपले व्हिडिओ
हा, एकदम व्यवस्थित आहे.
आहे ना चांगले व्हिडिओ?
हो, फक्त टार्गेटचं जरा हे बोलत जाऊ नका.
हॅशटॅग आहे टार्गेट आपलं.
नाही म्हणजे काय होतंय,
काय माहितीये का कसं असतंय माहितीये का, टार्गेट म्हणजे मी सविस्तर ते सांगितलेलं ते टार्गेट म्हणजे आपलं कसं असतं. आता बघा, आता दोन तास टार्गेट असतं आपलं, दोन तीन तास काम चालवायचं निघायचं, हे झालं आमचं टार्गेट असतं.
माहिती आपण कधी आतापर्यंत ना मित्रांनो, मी कधीच अमाऊंट हे कधीच सांगत नाही, कधीच सांगितलं नाही, सांगणार पण नाही आधी पण. कुठल्याही व्हिडिओमध्ये आपण अमाऊंट सांगत नाही. टार्गेट हे आपलं तासाचं टार्गेट असतो, चार तास, तीन तास, चार पाच, सहा तास, आठ तास, कधी कधी बारा तास, कधी कधी चौदा तास पण टार्गेट असतो आपला. एवढा उशीर आपण गाडी चालवतोय, त्यामुळे लोकांना वाटतं गैरसमज होत.
ते लोकांना जरा चुकीचं वाटतं.
त्यामुळे आपण एक युट्यूबला पूर्ण सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे आपण, त्यामध्ये पूर्ण टोटली सांगितलेलं आहे. आता ते शब्द वापरतो बाकी त्याला आता त्याने बाहेर- सगळे गैरसमज करून घेते, तर आपण त्याला काय करू शकत नाही, नाही का? तर मित्रांनो, ते, अं, बोललं असता तुम्हाला बघितलं म्हणल्या सगळा तुम्हाला माझा फॉलोअर्स भेटतो आणि डायरेक्टली म्हणजे असे आधी पण भेटले, पण रनिंग ऑन the running मध्ये भेटले म्हणून त्याच्यासोबत भेट हे गेलो. मी तिथे थांबलो तर तिथं भेटले स्वारगेटला. तर स्वारगेटचं भाडं पण घेऊन आलो आणि भाड्यानंतर आता हे घेऊन चालू आहे बघा, मॅट आहे, मॅट मॅट घेऊन चालू, बघू शकता मागं ते मॅट घेऊन जायचं हिंजवडीला. तर आता हिंजवडीला घेऊन चाललो आहे मॅट. चला आता हवेला आहे, व्हिडिओ काढणं चुकीचं आहे, पण तुम्हाला सांगायचं होतं म्हणून काढलं. तर मित्रांनो, हिंजवडीतून इकडं आलेलो आहे. तिकडून जे हिंजवडीला गेलो मागाशी, हिंजवडीतून इकडं आलोय अं, कुठले आनंद आनंदनगरला आहे, सिंहगड रोडला. तर इथून आता घरी चाललोय. लवकरच भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर अं, आपण इथं स्टॉप करणार. आपल्या फ्रेंड्सला तुम्ही बघित बे- काय कुठं आलो, कुठं आलो नको बाबा. तर अं, तू मा माझे फॉलोअर्सला तुम्ही बघितला, एक भेटला, मागचे सगळं ते ऑन the way मध्ये म्हणजे रनिंग मध्ये भेटत होते, म्हणून त्यामुळे मला व्हिडिओ एक का होईना तुम्हाला दाखवलो. असे तीन चार तर भेटलेच होते आपल्याला त्यावेळेस. अं, तर आपल्याला रनिंग मध्ये काही करता आलं नाही म्हणून तर आपल्याला गप बसावं लागलं. एकच तुम्हाला काही होईना दाखवलं. तर मित्रांनो, असेच आपले छोटे मध्ये तुम्हाला अजून पण माझा इन्स्टाचा I D माहीत नसेल तर it's Ganni four two one zero असं माझा इन्स्टाचा I D आहे, तिथं जाऊन बघू शकता आणि फॉलो पण करू शकता. आणि चला आता लवकरच भेटू पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काहीतरी टॉपिक वेगळं आणूया त्यामध्ये पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि अं, काय अजून काय सांगायचं तुम्हाला, तोवर तुम्ही लाईक करा, व्हिडिओला आवडला असेल तर शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. सबस्क्राईब केला तर मलाही सपोर्ट भेटेल आणि मी असंच काहीतरी काही नवीन कॉन्टॅक्ट आयडिया वगैरे येत येईल, तुमचा सबस्क्राईब वाढत असेल तर, तुम्ही करत असेल तर. ठीक आहे, चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर, जय हिंद, जय महाराष्ट्र.